माणिकरावांची कन्या काय चीज आहे,येत्या 20 तारखेला मतदार जनताच दाखवून देईल. पोलादपूर शहरातील रॅलीमध्ये स्नेहल जगताप यांचं प्रत्युत्तर. जिचे वडील माणिकरावांना 3 वेळा पाडलंय की ही काय चीज आहे असं म्हणणाऱ्या विरोधक आमदारांना माणिकरावांची कन्या काय चीज आहे हे येत्या 20 तारखेला मतदार जनताच दाखवून देईल. गेल्या 3 वेळा तुमच्या डोक्यावर बाळासाहेबांच्या मातोश्रीचा हात होता म्हणून निवडून आलात, यावेळी तुम्ही गद्दारी केली आहे, याचा कारणास्तव जनता तुम्हाला घरात बसवेल, असं एक घणाघाती प्रत्युत्तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तसेच महाविकास आघाडीच्या उमेदवार स्नेहल जगताप कामत यांनी दिले आहे. पोलादपूर शहरातील गांधी चौकामध्ये कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली असताना महाविकास आघाडीचे उमेदवार स्नेहल माणिक जगताप यावेळी बोलत होत्या. पोलादपूर शहरातील तांबडभुवन येथील संपर्क कार्यालयापासून दूर झालेल्या मतदार संपर्क रॅलीतून महाविकास आघाडीच्या उमेदवार स्नेहल माणिक जगताप यांनी मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करून पोलादपूर शहरातील मतदार जनतेला मशाल निशाणीवरच मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी रॅलीमध्ये महाडचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा जाधव, माजी सभापती दिलीप भागवत, शैलेश सलागरे, माजी राजगड जिल्हा परिषद सदस्य अनिल नलावडे व मुरलीधर दरेकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख पद्माकर मोरे, युवा नेते धनंजय देशमुख, चेतन पोटफोडे, माजी नगराध्यक्ष अश्विनी गांधी, निलेश सुतार, बच्चू पवार, माजी नगरसेविका शुभांगी चव्हाण, विद्यमान नगरसेवक गायकवाड, श्रावणी शहा गरुड, स्वप्नील भुवड व निखिल कापडेकर, माजी सरपंच अमोल भुवड, गोळेगणी सरपंच शेखर येरुणकर, धामणदिवी सरपंच क्षमता बांद्रे, काटेतळीचे माजी सरपंच शंकर वाडकर, कोतवालचे माजी सरपंच महेश दरेकर, कापडे बुद्रुकचे माजी सरपंच व तालुका संघटक अजय सलागरे, संजय जगताप, सुरेंद्र अण्णा चव्हाण, जगदीश पवार, अमरदीप नगरकर, मदार शेख धामणकर तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं तरुण तरुणीही उपस्थित होत्या.
बाकी अन्य मतदारसंघामध्ये काय होईल मला माहिती नाही, पण आपल्या मतदारसंघातून, महाड विधानसभा मतदारसंघातून मशालच या ठिकाणी पेटली पाहिजे, यासाठी आपण खऱ्या अर्थानं सगळ्यांनी सज्ज होऊयात. आदरणीय उद्धव साहेबांना पुन्हा एकदा, पुन्हा एकदा मुख्यमंत्री करेपर्यंत आपण कोणीही स्वस्थ बसायचं नाही, हा निर्धार या रॅलीच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी व्यक्त करूयात.
त्याच्यामध्ये काका पुतणे दोघंही होते. हा, काका पुतणे आहेत बोलले. महाराष्ट्राला काका पुतण्यांचा इतिहास नवीन नाही. काका मला वाचवा हा पेशवेकालीन जो कार्यक्रम होता तो या शहरामध्ये परत झाला. मला त्या काका पुतण्यांबद्दल काय बोलायचं नाही, पण ते एकदाच सांगतो, पोलादपुरातनं सांगतो, ऐकू जाईल. आमचे पालकर साहेब आहेत, तिथपर्यंत आवाज जाईल. स्नेहल जगताप नाम सुन के फ्लॉवर मत समझना, फायर है, फायर है.
येणाऱ्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती स्नेहल जगताप हा उगवता तारा आम्ही निवडून देणार आहोत. स्नेहल जगताप कोण हे आम्ही तुम्हाला 20 तारखेला सांगू, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपन्न असणारा हा मतदारसंघ आहे, ही क्रांतीची भूमी आहे आणि या मतदारसंघामधून पहिल्यांदाच एका महिलेला आमदारकीची निवडणूक लढवण्याची संधी मिळते आहे. अर्थातच हे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याचमुळे शक्य होऊ शकतं. त्यांनी जो माझ्या
नाव चोरलं, आपल्या पक्षाचं चिन्ह चोरलं आणि अतिशय वेदनादायी रीती आपल्या पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना त्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हायला लागलं. ही जी 20 तारखेची निवडणूक आहे ही तुम्हा आम्हा सर्व शिवसैनिक बंधू भगिनींच्या अस्तित्वाची निवडणूक आहे आणि त्याच्याबरोबरच देशभरातल्या जनतेला, देशभरातल्या न्यायव्यवस्थेला जनतेच्या दरबारातनं उत्तर देण्याची ही निवडणूक आहे. बटन मशाली पुढचं दाबून आपण प्रत्येकाने शिवसेना कोणाची हे सांगण्याची ही निवडणूक आहे. स्नेहल जगताप यांना आमदार करून महाड, पोलादपूर, माणगाव याचा विकास घडवण्याची निवडणूक तर आहेच, पण शिवसेना ठाकरेंचीच हे बच्चा बच्चाला जे माहिती आहे त्याचा आवाज दिल्लीत जाईल अशी व्यवस्था करावी, अशी ही निवडणूक आहे. म्हणून पोलादपूरकरांना या चौकातनं मी आवाहन करीन, 20 तारखेला प्रत्येकाने बाहेर पडलं पाहिजे. आपण आपल्या पुरता न राहता न्यायाच्या बाजूने राहिलं पाहिजे आणि आपल्या नात्या गोत्यातल्या प्रत्येक मतदाराला या ठिकाणी मुंबईतनं घेऊन येऊन, पुण्यातनं घेऊन येऊन स्नेहल जगताप यांना आमदार करणे कामी अधिकची भर लावली पाहिजे, एवढीच विनंती या निमित्ताने मी करेन.
गेल्या 15 वर्षामध्ये सातत्याने आता प्रत्येकाने या ठिकाणी मनोगत व्यक्त करत असताना सांगितलं की 15 वर्षाचा कार्यकाळ इथल्या विरोधी आमदारांनी सातत्याने निवडून येऊन काय परिस्थिती केली आहे हे मी तुम्हाला वेगळं नव्याने सांगण्याची आवश्यकता मला वाटत नाही. पण निश्चितपणानं आज या सगळ्याचा पाढा वाचण्याची वेळ आलेली आहे. ज्या परिस्थितीमध्ये आज आपण संपूर्ण हे तिन्ही तालुके या विधानसभा मतदारसंघामध्ये आज वावरत आहेत ते कुठेतरी दुर्दैवी आहेत हे निश्चितपणानं जाणवतं. आज या तिन्ही तालुक्यांमध्ये महाड असेल, पोलादपूर असेल, माणगाव, या तिन्ही तालुक्यांमध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडीमध्ये, वस्तीमध्ये आज गाव भेट दौऱ्याच्या माध्यमातून जात असताना प्रकर्षाने कुठली गोष्ट जाणवत आहे ती म्हणजे इथला खुंटलेला विकास. तरीसुद्धा इथले विद्यमान आमदार अगदी छाती ठोकपणे सांगत राहतात की आम्ही केला विकास. पण आता लोक हे सगळं ओळखू पाहत आहेत, कारण जो तुम्ही काय विकास केलेला आहे तो तुमच्या घरातच राहिलेला आहे, बाकी उर्वरित कुठल्याही मतदारसंघामध्ये या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही.
केवळ मताच्या राजकारणापायी प्रत्येकाला वेठीस धरण्याचं काम इथल्या विरोधी आमदारांनी सातत्याने 15 वर्ष मिळालेल्या कारकिर्दीमध्ये ते करत आलेले आहे. फक्त केवळ खोट्या आश्वासनं, पोकळ घोषणा, त्याच्या खेरीज त्यांनी कुठल्याही या तालुक्यातील गावांमध्ये काही ठोस काम केलं नाही. 3600 कोटी रुपयांचा निधी आणतात म्हणले, दिसलाय का कोणाला? विकास दिसलाय? सगळा मतदारसंघ हा भकास त्यांनी या निमित्ताने करून टाकलेला आहे. याचं निश्चितपणाने येत्या काळामध्ये आपल्याला उत्तर देण्यासाठी आपण आता सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेला मी जाते त्यावेळेला भावनिकदृष्ट्या राजकारण फक्त ते करत पाहत आहेत. आज त्यांचे पगारी नोकर ते इतक्या छातीठोकपणे काहीतरी उत्तर देऊ इच्छितात. मला असं वाटतं ज्यावेळेला ते ज्या दिवशी कमी बोलतात त्यावेळेला कदाचित त्यांचा पगार कमी त्यांना मिळत असेल, म्हणून कदाचित ही त्यांच्यावरती आज वेळ आलेली आहे. आज लोकप्रतिनिधी म्हणून सातत्याने आपण इथून निवडून येत असताना असं एक ठोस काम तुम्ही दाखवावं, या मतदारसंघामध्ये तुम्ही काय केलेलं आहे. शिक्षणाचा दर्जा वाढला का? आरोग्य यंत्रणा सुधारली का? नवीन इंडस्ट्रीज आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या दोन मुख्य MIDCमध्ये आल्या का? पण नेमकं तुम्ही विकास काय केलात हा आता जनताच प्रश्न विचारते आहे. कारण ज्या ज्या गावांमध्ये मी आतापर्यंत गेलेले आहे त्या प्रत्येक गावामध्ये एक वेगळं उत्साहाचं वातावरण मला पाहायला मिळालेलं आहे. प्रत्येक महिला भगिनीची नजर माझ्याकडे एका वेगळ्या आशेने पाहते, कारण उद्याचा बदल हा निश्चितपणानं त्यांना अपेक्षित आहे. आज कुठेतरी त्या जबाबदारीची जाणीव मला ते त्या प्रत्येक गावभेटच्या दौऱ्यांच्या माध्यमातून ते करून देत आहेत. आज या मतदारसंघामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्याला खऱ्या अर्थानं बदलायच्या आहेत. आज 15 वर्षाचा कार्यकाळ हा संपून गेलेला आहे. आज त्या बाबतीतलं भाष्य न करता पुढील भविष्याचा विचार करत या तरुणांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. त्यांना रोजगार या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून द्यायचा आहे.